नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत.
पत्रकार परिषदेचं काय नियोजन होतं, काय सांगाल?
सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटी संचलित बोधी प्राथमिक विद्यालय, सुभेदार रामजी आंबेडकर हायस्कूल, प्रज्ञा कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, त्याचबरोबर बुद्धिस्ट इंग्लिश स्कूल, छत्रपती राजर्षी शाहू विद्यालय जालना या सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत आहोत, ज्यामध्ये एकात्मिक क्रांतीसूर्य महात्मा फुले व भीम जयंती उत्सव 2025 आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, ज्यामध्ये शाहिरी भीमवंदना आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर सादर करत आहोत. शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे सुभेदार रामजी आंबेडकर हायस्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये. हे सगळं करत असताना माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री, त्याचबरोबर अतुलजी सावे साहेब, ऊर्जामंत्री, त्याचबरोबर प्रदीपजी जयस्वाल साहेब हे यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर अनिलजी साबळे, विभागीय SSC बोर्डचे अध्यक्ष, प्रकाश मुकुंद, विभागीय शिक्षण उपसंचालक, अश्विनी लाटकर मॅडम, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जयश्री चव्हाण मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्याचबरोबर भारत पालवे, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, शिरीष बनसोडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जालना आणि नामदेव सोनवणे, मुख्याध्यापक संघ उपाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष. त्याचबरोबर ह्या सर्वांची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाला सिद्धार्थ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपतराव बनसोडे, प्रमिला गायकवाड सचिव, रोहित बनसोडे उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष पांडुरंग सोनकांबळे, दत्तात्रय बनसोडे सहसचिव, मनोरमा तिजारे सदस्या, सुजाता गायकवाड सदस्या, या सर्वांच्या आणि सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी या सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्याचं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर शाहिरी भीमवंदना आपण या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसेल की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 350 फूट चित्रमय चरित्र प्रदर्शन आपल्यासमोर सादर करत आहोत. आणि हे सगळं करत असताना आपल्या सर्वांचं योगदान आम्हाला मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपलं नाव?
दीपक बनसोडे.